हिंगोलीचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या मार्गदर्शनामध्ये महिला जागतिक महिला दिनापासून जे आहे ते हिंगोलीतील जिल्ह्यातील ज्या काही महिला आहेत त्यांच्या वेगवेगळ्या तपासण्या केल्या जात आहेत संजीवनी अभियान मार्फत. आणि या माध्यमातून किती महिलांच्या तपासण्या केलेल्या आहेत, त्यांना कुठले आजार संशयित आजार जे आहेत ते निघालेले आहेत आणि पुढची काय त्यांच्यावरती तपासण्या केल्या जाणार आहेत, त्यांचं जे काय आहे तपासण्या वगैरे आणि पुढचा उपचार सर कशा पद्धतीने केला जाणार आहे, एकूण किती महिलांची आपण तपासणी केलेली आहे आणि महिलांना आतापर्यंत आपण याच्यामार्फत तपासण्या केल्या.
आपण आपल्या hingoli जिल्ह्यात संजीवनी अभियानची सुरुवात केलेली आहे. या अंतर्गत आपण आशा वर्कर मार्फत घरोघरी जाऊन जवळजवळ साडेतीन लाख महिलांची आपण तपासणी केली. त्या तपासणी अंतर्गत आपण विशेष करून महिलांचे जे दोन तीन प्रकारचे कर्करोग आहेत त्याच्याबद्दल आपण लक्षण ज्या महिलांना आढळून येत आहे असे महिलांची यादी केलेली आहे. जवळजवळ तेरा हजार महिला अशा आहेत ज्यांना थोडंफार काही लक्षण आहे. आता यांची आपण तपासणी, पुढचे टेस्ट आणि उपचार आपण आपल्या R H, S D H, P H C, जिल्हा रुग्णालय या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर्स मार्फत करणार आहोत. आपला एकमेव उद्देश असा आहे की शीघ्र शोध घेऊन शीघ्र निदान, शीघ्र उपचार, early treatment, early identification, early diagnosis करून आपण कर्करोग मुक्त आपला जिल्हा कसे करू शकतो, हे आपल्या संजीवनी अभियानचा उद्देश
सर, याच्या माध्यमातून किती महिलांना वेगवेगळे सिम्पटम्स आढळलेले आहेत, प्रामुख्यानं कुठली जास्त लक्षणं आहेत?
आहे. अंदाजित तेरा हजार महिला जवळजवळ आहेत ज्यांना विविध प्रकारचे सिम्पटम्स आहेत. त्याच्यामध्ये स्तनांचे कर्करोगबद्दल काही असेल, काही गर्भाशयाचे बद्दल असेल किंवा इतरही महिलांमध्ये जे काही आपले आजार असतात त्याच्याबद्दल लक्षण समोर आलेले आहे. तर तज्ज्ञ डॉक्टर्स मार्फत, टेस्ट मार्फत नंतरची पुष्टी आपण आपले आरोग्य यंत्रणामार्फत करणार आहोत.
जर या टेस्टमध्ये जर काही सस्पेक्टेड महिला आढळल्या तर त्यांची पुढची जी काही तपासणी आहे किंवा त्यांची पुढचं जे काही त्यांच्यावरती ट्रीटमेंट आहे कशा पद्धतीने केली जाणार आहे, पुढची काय रणनीती?
आपण P H C, R H, S D H district hospital या ठिकाणी आपले मेडिकल ऑफिसर्स आहेत, काही तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत, त्यांच्यामार्फत शासनाने ठरलेला प्रोटोकॉल त्याप्रमाणे आपण यांचे टेस्ट करणार आहोत. टेस्टमध्ये पॉझिटिव्ह आल्यावर काही डॉक्टरांची ॲडवाईसप्रमाणे बायोप्सी जर घ्यायची असेल तर तेही आपण घेणार आहोत. आणि त्याचे रिझल्टप्रमाणे जर तो पॉझिटिव्ह आले तर त्याच्यानंतरची पुढची प्रक्रिया आपण जे आपले कर्करोगचे स्पेशलिस्ट हॉस्पिटल्स आहेत त्यांच्यामार्फतही आपण मदत घेणार आहोत. विशेष करून आयुष्यमान भारत, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना यांच्या अंतर्गत या महिलांना बसून आपण मोफत उपचार देण्याचाही प्रयत्न करणार आहोत. आणि काही महिला ज्यांना इतर आजारी असेल तर त्यांना औषध देऊन काही छोटी मोठी शस्त्रक्रिया करूनही आपण उपचार देणार आहोत.
तर हे जिल्हाधिकारी अभिनव गोयल सर आहेत आणि संजीवनी अभियान मार् मार्फत हिंगोलीतील आतापर्यंत तीन लाख महिलांची त्यांनी तपासणी केलेली आहे. त्याच्यामध्ये तेरा हजार महिला ज्या आहेत त्या कोरोना cancer संशयित आढळल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. या महिलांची आता टेस्ट केली जाणार आहे आणि त्यानंतर खरंच त्यांना cancer आहे का याची पुष्टी जी आहे ती होणार आहे. कॉर्पोरेशन सुदर्शन पाटील सह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, hingoli.